नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडे कॉलनी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आणि बघतो की या पूर्ण कॉलनीमध्ये खूप मोठं छान आयोजन आहे गणेश उत्सव मंडळाचं आणि आपल्यासोबत भरपूर इथे पब्लिक मी दाखवू शकतो. पूर्णपणे बघू शकतो, मार्केट एरिया आहे, पूर्ण पब्लिक आहे आणि इथे नावडे कॉलनीचा हा गणेश उत्सव मंडळ आहे. इथे आपल्यासोबत गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत योगेश शेठ येवले साहेब. नमस्कार सर, स्वागत आहे तुम्हाला तुमचं आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
सर, किती वर्ष झालं आपण आयोजन करता?
आता हे 13वे वर्ष आहे आपलं.
ओके, तर छान आयोजन आहे तुमच्याकडून. तर तुम्ही काही या गणेश उत्सव मंडळाबद्दल, या आयोजनाबद्दल काही दोन शब्द बोलू शकता?
आयोजन एक चांगल्या प्रकारचं एक कार्यक्रम गणेशोत्सव आम्ही 13 वर्षापासून करतोय.
नक्कीच तुमच्यासोबत आणखी काही मंडळाची माणसं आहेत.
आणखी पण.
हे सर आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव तुषार चौगुले.
सर, काय माहिती सांगू शकता आपण?
हा, गेले 13 वर्ष आपण या एरियामध्ये आपण गणेशोत्सव साजरा करतोय. तर इथल्या सगळ्या लोकांची आपल्याला साथ आहे. सगळे लोक व्यवस्थितरित्या गणेशोत्सव 10 दिवसाचा गणपती आपला व्यवस्थितरित्या पार पाडतात. इथे आपले जे लोक आहेत ते सगळे एकमेकावर खेळ मिसळून राहत असतात. आपण ज्या गणेशोत्सवासाठी आपण इथे लहान मुलांच्या स्पर्धा आयोजित करतो. गणेशोत्सवाची मिरवणूक एकदम भव्य असते. सर्व लोक व्यवस्थितरित्या ती पार पाडतात. गणेशोत्सवामध्ये सभासदांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. सभासद आपल्या गणेशोत्सवाची जी काही धुरा आहे ती व्यवस्थितरित्या सांभाळतात आणि हा दरवर्षीप्रमाणे हा गणेशोत्सव व्यवस्थितरित्या साजरा करतात.
नक्कीच सर, छान माहिती सांगितली. आपण बघतोय पूर्ण मुंबई, नवी मुंबई, पूर्ण कोकण पट्टा नाही तर महाराष्ट्र आणि हिंदुस्थानात पूर्ण मोठ्या प्रमाणात हा गणेशोत्सव साजरा केला जातो. आपल्यासोबत आणखी काही तुमच्या मंडळाचे सदस्य आहेत, तर कोणी बोलू शकतो का? तर नक्की सर बोला, तुम्ही पण तुमचं मत मांडा.
नमस्कार.
हां,
आज या नावडे नगरीमध्ये अशा आनंदमय वातावरणामध्ये या पारनेर आणि जुन्नर आंबेगाव तालुक्यातले सर्व रहिवासी या ठिकाणी हे नियोजन करत असतात. त्यांच्या पाठीमागे आमच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचे पण हातभार असतात. त्याचप्रमाणे एवढ्या मोठ्या शहरामध्ये जर आमच्या पारनेर आणि नगर किंवा जुन्नर आंबेगाव तालुका असेल, हे सगळे एकजुटीने जर असं कार्य करत असेल तर त्याला नक्कीच आम्ही सपोर्ट करू आणि चांगल्या कामासाठी तर नक्कीच करू.
नक्की सर, छान बोलले तुम्ही. सांगितले जुन्नर पारनेर तालुका तुमचा.
हो, पारनेर आंबेगाव.
नक्कीच हा सण हा सर्वांचा आहे आपला आणि नक्की सर्वांची साथ पाहिजे, याला सर्वांचं योगदान पाहिजे. तर मी दाखवू शकतो आपल्या मंडळातर्फे खूप छान अशी मूर्ती देखील बाप्पाची आहे. आणि मी पुन्हा एकदा आपल्या आयोजक योगेश येवले सर यांच्याकडे येतो. सर, तुम्ही 13 वर्षे झाले नियोजन करता, एक तुम्हाला कसं वाटतं एक या गणेश उत्सवाबद्दल आणि एक तुम्ही एक आयोजक म्हणून आणि नियोजक म्हणून कसं वाटतं तुम्हाला?
लोकांचा एकोपा, सामाजिक एकोपा एकदम चांगलं वाटतं तुझ्या म्हणजे.
नक्कीच या नावडे परिसरामध्ये, या नावडे कॉलनी, नवीन कॉलनी आहे ही, आणि इथे नावडेचे लोक आणि पूर्ण महाराष्ट्रातून आणि भारतातून लोक इथे राहतात, मिक्स राहतात, मिळून मिसळून राहतात. तुम्हाला लोकांकडून काय सहकार्य आहे?
लोकांचं खूप सहकार्य आहे या ठिकाणी, म्हणजे कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. जिथे कमी तिथे सर्व सभासद, बाकीची मंडळी पण हजर असतात, त्यामुळे पूर्णपणे सहकार्य आहे सर्वांचं.
नक्की छान सांगितलं आणि असंच सर्वांचं सहकार्य राहो आणि गणेश उत्सव मंडळ आहे आपलं सिडकोचे कॉलनीचे, आणखी जोराने आणि उत्साहाने हो कार्यक्रम आणि यशस्वीरित्या पार हो ही बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
आणि.
Thank you.